कुरेशी समाजाच्या वतीनं जनावर खरेदी विक्री व कत्तलखाना बेमुदत बंद. कुरेशी समाजाच्या विरोधात गेला तर समाजातून बाहेर काढून टाकण्यात येईल, बैठकीत घेतला निर्णय. कुरेशी समाजाच्या वतीनं देऊळगाव मही इथे एका बैठकीत एकमुखी निर्णय घेण्यात आला की आज आमच्या कुरेशी समाजावर जे अन्याय होत आहे ते थांबवण्यासाठी महाराष्ट्रात जमियतुल कुरेश या संघटनेनं एक मोठा निर्णय घेतला आहे. पूर्ण महाराष्ट्रात कुणीही व्यापारी जनावरांची खरेदी व विक्री करणार नाही. जेव्हापासून राज्य सरकारनं गोवंश हत्याबंदी कायदा लागू केलाय तेव्हापासून कुरेशी समाजाला टार्गेट करत आहेत. कुरेशी समाजाचा हा व्यवसाय वांशिक आहे. पहिलं हे काम आमचे आजोबा पणजोबा करत होते, परंतु काही हिंदुत्ववादी संघटना आमच्या समाजाच्या कितीतरी निष्पाप लोकांचा बळी घेतलाय. आमच्या लोकांना आर्थिक नुकसान पोहोचवत आहेत, कारण जेव्हा आम्ही शेतकऱ्यांकडून जनावरं घेतो तेव्हा काही लोक जमा होतात आणि आम्ही घेतलेल्या म्हशी, दुधाच्या गायी, शेतीचे बैल आमच्या हातातून हिसकावून नेतात. आणि जेव्हा आम्ही एखादं जनावर बाजारात विकण्यासाठी वाहनातून घेऊन जात असतो तेव्हा हे लोक गाडीचा पाठलाग करतात, गाडी धरतात आणि गाडीत असलेल्या लोकांना मारहाण करून आमचे जनावर गोशाळेत सोडून देतात. अशा प्रकरणात कुरेशी समाजाचं आर्थिक नुकसान तर झालंच आहे, परंतु आमचं शेकडो लोक मार खात आहेत. त्यामुळे महाराष्ट्राच्या जमियतुल कुरेश या संघटनेनं एक मोठा निर्णय घेतलाय की जोपर्यंत राज्य सरकार अशा प्रकारे अन्याय करणार याच्या मुसक्या आवळणार नाही आणि हे जी संघटना आमच्या लोकांना जीवे मारतात त्यांना जेरबंद करणार नाही आणि आम्हाला जोपर्यंत सुरक्षा देणार नाही तोपर्यंत आम्ही शेतकऱ्यांचं जनावर घेणार नाही आणि विकणार पण नाही. या देशात शेतकऱ्यांना जोड व्यवसाय म्हणजे दुधाचे जनावर पाळणं व शेतीकरता बैल ठेवणं. आता कुरेशी समाजाचं जीव धोक्यात असल्यानं त्यांनी आता खरेदी विक्री बंद केल्यानं शेतकऱ्यांना पण त्रास होणार आणि आता रिकाम्या जनावरांना पण चारा घालण्याची वेळ शेतकऱ्यांना येणार आहे, अशी चर्चा जोर धरत आहे. कुरेशी समाजानं घेतलेला निर्णयच सरकारवर किती प्रमाणात दबाव पडणार आणि शेतकऱ्यांना किती नुकसान होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.